नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही लोक? आशा आहे की तुम्ही लोक बरेच असाल, पण मी चांगली नाही आहे. का आता तुम्ही विचाराल का बरं, तर मी सांगते. विसर्जनच्या वेळेस ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करत होती त्यावेळेस मी जरा माझा पाय फिसलला आणि त्यावेळेस मी पडली. विसर्जनला नाचत असताना पाय मुरगळला होता माझा. तर आता मी डॉक्टरकडे चालली आहे. आता डॉक्टर काका काय सांगतात ते आपण बघूया आणि मी आता गाडीवर बसायला जाते. चला भेटूया. आई, आता मी डॉक्टरांकडे चालली आहे पप्पांसोबत. आता बघूया डॉक्टर काका काय म्हणतात. आता मी पोचलेली आहे डॉक्टरांकडं. आता बघूया डॉक्टर काय म्हणतायत माझ्या पायाबद्दल. लय पाय दुखतोय, चला कळा मारतोय ना नुसत्या पायामध्ये. आ आई ग, कट करा, कट करा. मी आता क्लिनिकमध्ये आलेली आहे आणि ज्यांच्याबद्दल मी बोलत होती, प्रिया चेतन संसारे डॉक्टर, यांच्याबद्दल मी माझ्या लाईफ जर्नीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं ना, ते हेच. फायनली माझा चेकअप झालेला आहे आणि मी आता श्रेयांश क्लिनिकमधून बाहेर निघालेली आहे. इथं आता चप्पल घालते मी. <laughs> तर मैत्री
चल बेटा, चल ना, थोडंसं आलू पराठा बनवले, आलू पराठा खाऊन घे ना राजा.
आ, माझा पाय मम्मी लय दुखतोय.
हो ना राजा, चल ना माझ्या सोन्या.
हॅलो,
आजारी पडली की दुसऱ्या माणसांना नुसता त्रास.
चला. आ, माझा पाय आज माहिती आहे ह्याला काय आहे?
काय आहे?
इंजेक्शन घेऊन आल्यावर मला मम्मीने आलू पराठा दिला. मम्मी म्हणाली चल बेटा खाऊन घे.
हळू.
लय दुखतो मम्मी आज. मम्मा ही मज्जा असते आजारी पडल्यावर, सगळे लाड पुरवले जातात.
चलो पराठा खाणे.
ॲग्री करता ना तुम्ही लोक पण? तुमची मम्मी पप्पा पण असेच ख्याल ठेवतात ना तुमचे?
इंजेक्शन घेतलंय.
सांगा सांगा.
चल थोडंसं खाऊन घे.
आलू पराठा बघा किती टेस्टी वाटतंय.
हां
हम्म. तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
चल आलू पराठा खाऊन घे.
आणि बेड रेस्ट करायला सांगितलं आहे. आता पाय बरा झाल्यावरच माझे डान्सचे व्हिडिओ येतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.